हिला घेऊन येशील.
नमस्कार मित्रांनो, Aamhi kokankar या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आलो आहे मी आपल्या गावाला, महाडमध्ये वडवली गाव आहे तिकडे. यामध्ये आपण बघत असतो गणपतीला, आपण नेहमीच येतो या साईडला, तेव्हा दोन चार व्हिडिओ पण आहेत आपल्या गणपतीच्या. आज आपण खास आलो आहे तिकडे, मानाची मळणी, आमच्याकडे मान असतो या पद्धतीचा, तर त्यासाठी आज आम्ही खास सगळे घरातले भावंड आलो आहोत तिकडे. आणि इकडे कसं असतं की त्या टायमाला आम्ही निवत हा प्रकार असतो गावाला, तर ते करायला आलो होतो आम्ही आता इथे. तर आता इथं आपण बघू थोड्या वेळाने सगळ्या प्रकारचं होतं. आणि रात्री इथे बकरा कापला जाईल आणि त्याचा आपण मस्तपैकी फडशा पाडणार आहोत. तर आता सध्या इथे एक माझा भाऊ आहे, तर इथे बघताय आमचा मित्र भाऊ बंधू तेजा काम करतोय. आधी कामचोर होता पण आता कामाला लागलाय तो माणूस, सुधारलाय.
बस झालं, पाचशे सांगा.
बस एवढंच.
दाखवतो.
तर याच कोंबडीचा आपण आता निवद बनवणार आहोत. निवद म्हणजे नैवेद्य. त्यासाठी बघा उकळत्या पाण्यामध्ये फक्त मसाला टाकलाय, बाकी काही टाकत नाही यामध्ये, ना वाटण वगैरे काहीच नसतं, पण तरी पण एकदम हे टेस्टी लागतं जेवण. आता त्याला उकळी आल्यानंतर हिचं आता सगळा कार्यक्रम आटपू, हिला कापू, त्याच्यानंतर देवाला नैवेद्य दाखवतो आहे. इकडे आपण बघत असाल आम्ही देवाला साकडं घालतो आहे की जे काही कार्यक्रम होऊ होतो आमच्याकडून तो व्यवस्थित होऊ, आणि जर त्यात काही चुकामुका झाल्या असतील तर आम्हाला माफ कर. अशा पद्धतीचं आपण एक साकडं घालतो आणि पुढे या कोंबडीला कापून त्याचा नैवेद्य आपण देवाला दाखवतो.
विष्णू आहे ना, मी म्हणतो हिला घेऊन येशील प्रत्येकाला. तिने कधी बदल नाही ना.
आता कोंबडीची पिसं काढून झाली आहेत आणि आता तिला भाजतील, जेणेकरून त्याच्यावरची जी पिसं असतात उरलेली थोडीशी आपण काढताना ते भाजल्यामुळे व्यवस्थित निघून जातात आणि एक वेगळ्या प्रकारची एक टेस्ट येते त्या कोंबडीला.
ओके.
पाणी नाही ना वाटत ना
हा?
मधुशेठ गेला उठण्याला
हे मगाशी उकळी आणून ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये फक्त मसाला टाकला होता आपण. आता यातच भाजून ठेवलेली कोंबडी आपण कापली आहे आणि त्यातच आपण टाकून त्याला पाच दहा मिनटं उकळी आणू आणि हे मग सारण रेडी होतं. मग हे देवाला पानामध्ये वाटतात, देवाला नैवेद्य देतात आणि मग आपण या नैवेद्याचा आस्वाद घेणार आहोत.
बारीक आहे वाटतं जास्त है ना? आपण यावी का तो इथं मग तू आता ना जेवायला.
हुरपाली होती शाप झाली ती.
हो, ते काय लगे वापरलं ते.
ही आमची सगळी भावकी आहे. ते निळे शर्ट टी शर्टवाले आहेत ते आमचे कृष्णा अण्णा दादा आहेत, विलास अण्णा, पांडू अण्णा वगैरे वडील आहेत माझे. आणि अशा सगळ्यांच्यासोबत हे सगळं करण्यामध्ये मजा येते एकदम. आणि ते पण शेतात. हे पांडू अण्णा आहेत आमचे, जे ताटं वाढत आहेत. आता उकळी आली आहे, आता थोडंसं विसतो आपण म्हणू त्याला, कमी करतोय.
अरे भाकरी खाऊन नाही आता.
ना आलो लगेच इकडे आम्ही.
काय कारवान झाला आता.
हा, पाच वाटतं जरा.
सकाळी मी गेलो आणि मग ह्याला सवाल म्हणलो काय नाही.
ते काय
नाही नाही आहो राहू दे आम्हाला.
ते इथं नारळ सोपाला सगळ्याचं मटण आहे तिथं एक ठिकाणी पाचशे चाळीस रुपये.
मग आपल्या इथं घेऊन जा आठशे रुपयाचा.
हा, पाचशे चाळीस रुपये.
आपल्या इथं घेऊन जा आठशे रुपयाचा.
आता या पानामध्ये हे सगळं जे बनवलं होतं आपण ते त्याच्यात वाढून देवाला नैवेद्य म्हणून दाखवतील.
काय तिकडे घ्यायचा? हे ते बारीक बारीक कर एकदम.
दात लावा ना.
तुकडे कुठे खोबऱ्याचे तुकडे कुठे?
खोबरे तुकडे.
खोबरं आहे.
आता घडतोय पाणी ते तांब्यात घे.
बाबा जा लवकर ये, इथं कर रे.
बाळा हांडावर पाणी आहे. नाही ना मग त्याच्या त्याच्या गेले काय दे बाहेर.
तू बस.
हा बसतो बसतो.
हा, याला ह्याला उठव.
कॅमेरा दे इथं.
हे आकाश, ओय. तर आता देवाला नैवेद्य देऊन झालाय, आता आपण जेवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये फक्त गरम पाण्यामध्ये उकळी आणून मसाला फक्त टाकलेला
आता आपल्या जेवायला
ए तो दात मारीन.
होता आणि त्याच्यामध्ये भाजलेलं चिकन, ह्यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते एकदम भारी आहे.
मीठ पाहिजे ना ते टाकले ते टाकले
हो, त्याला नाही खाणार तो. टाके टाके मीठ टाके.
मीठ त्यात आहे.
टाकू नको, परत घ्या.
तिखट होईल जरा ऍडजस्ट करून घे.
काय खाते काय इथं दोन दोन तिथं खाते.
तेच ना.
हा
बसल्या
पुढचा खावा.
ऐकायला बघ.
ते काय ते काय नाही ला- हे नाही ना काय असा
नाही तो का काढलेला असतो समजला असता आपल्याला.
काहीच नाही. ऐक.
काढलेला पाहिजे तो काढलेला पाहिजे.
हा.
सुवर्ण नाही हा.
हा डबल कबूतर आहे.
आणि
बरा झाला काय
आम्ही ह्याला तू पुढे जा, आम्ही लपून येतो.
तुम्हाला ठेवा.
मी आकाश, तू कोण आता बरं, मी आम्ही चौघ गेलो तर आम्ही त्या होल्यात लपलो.
ना जावा बाबा.
हा मग हो या म्हणलो आम्ही धावत.
दम काढलाच नाही.
तेल पण नाही, त्याबरोबर तेल फुटू बाबा
तर आपला दुपारचा कार्यक्रम आटपला आपण. आता आपण जेवण वगैरे झालो आहोत आणि घरी जाऊ. त्याच्यानंतर संध्याकाळी परत यायचं आपल्याला.
बाका व्हायचं माझ्या.
संध्याकाळी बकऱ्याचं मटण असणार आहे. आणि संध्याकाळी आपण आपण परत शेतामध्ये आलो आहोत. इथे बघत असाल मळण्या चालू आहेत. हे सगळे घाणेकर भावकीतलेच आहेत आपले. आणि याच्यानंतर पुढे एक कार्यक्रम वेगळ्या पद्धतीचा आहे, मी पण पाहिला नाही कधी, तर आज आपण पाहूया कशा पद्धतीचा कार्यक्रम असेल.
मारू नको यायला. वजाचा काम करतो ना. संध्याकाळी कधी अंग टेकत असं असं वाटत त्याला. मग काय काहीतरी जरा पण. हा, एवढा तरी मात पाहिजे, एवढा तरी मात असला म्हणजे सेफ्टी राहतो.
तर इकडे पुन्हा नैवेद्याची तयारी चालू आहे. तर यावेळी पिठाचे पंत्या आणि वडे बनवले जातात आणि बैल पण असतात मातीचे बनवलेले, तर त्याची पण तयारी चालू आहे इकडे एक प्रकारे.
फिरायला लगेच सारखं त्यांचे फोटो काढतो म्हणजे काय तरी घेऊ शिकून.
तर आता आमच्या सुहासदादाची एंट्री झाली आहे. नेहमी त्याला कॅमेऱ्यामध्ये यायचं असतं, तर जिथे कॅमेरा असेल तिकडे तो समोर लगेच स्वतःहून धावत येतो काम करायला.
हो चहा घ्या, या चहा घ्यायला.
हो, मत मागायला पहिला आमचा रस्ता करून दे.
हा, बस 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 बस, तेच करायचं तेच करायचं.
हा.
पैसे
आपलं एकच आहे मग
हो.
हे संपलं माल.
हम सब एक बघ.
इकडे
हा फुल भरलाय.
असं आहे काय?
ते आयला हे मस्त आणले रे. तो हॉटेल तुमचे आहे का सर?
इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे.
तुम्ही पैसे त्याला द्या पहिले मालकांना.
दे इकडे आतमध्ये.
काय आहे अजून तुम्ही
हे भात गेला डोंगराचा.
अजून झाला
त्याच्यावर रुमाल नाही बांधला, नाही बांधला काय?
संपला माल.
एक एकदा.
तर आता ह्याच्यावरती कलमं लावतील, त्याच्यामुळे त्या लोकांनी तसा आकार बनवून त्याच्यावरती रेखा आखत आखतायत. आता गावातल्या लोकांचा प्र प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आपले पद्धती असतात. तर बाकीच्या ठिकाणी जे आपल्याला माहिती नाही, आमच्या ठिकाणी या पद्धतीने केले जात आहे. आता इथे पण सुपानी त्या पद्धतीने आखलं जात आहे की जेणेकरून त्याच्यावरती कलमं लावणार. म्हणजे गाववाल्यांकडे एवढ्या रीतीभाती असतात की आपण शहरात पण कधी कार्यक्रम केले ना की त्यांच्याशिवाय आपल्याकडे कार्यक्रम होतच नाही, कारण देवधर्म या सगळ्या गोष्टी त्यांना खूप चांगल्या पद्धतीने माहिती असतात.
हे ते आमच्याकडे
का गंगा आता दंगा नाही का संगा नाही का कुणा छेडत नाही पुरी ना काय नाही.
मग
तो मुलीसारखा आहे, त्याला काय लग्न आहे का काय संसार आहे काय नाही.
दाऊदला
अहो ती आपोआप घे. नंतर नाही ना सांगा.
आता ह्याच्या संग एक
आता यातली अर्धी माणसं आम्ही चाललो आहेत खोंड्याकडे, तिथे देव आहेत त्यांची पूजा करू आणि आम्ही मातीचे बैल नेतोय त्यांचीही पूजा करू. आणि येताना आम्ही ओरडत येतो या साईडला परत, आणि आमच्या ओरडण्याला ते लोक साथ देत असतात
देवातून देवातून देवाला पाया बिया पडायचा.
आणि ओरडत येते ते.
वर्ल्ड ते तू पहिल्यांदाच ना?
हा, मी एकदम लहानपणी झालो, त्यापासून आता आठवत पण नाही. सगळा पाणी सुकला.
साप आटलाय.
हम्म
मग दोन बॉल तिने परत डिफेन्स केले. चौथा बॉल टाक. नाही तर इथं एवढा मोठा
लांब जातो, पुढे नाही जातो.
हा मग ती ती तिथं खाली बनवली, मला वाटतं घेतली का काय अण्णाने ती.
हे बघा, आता सुपातून हे मातीचे बैल काढतील, जे तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की मातीचे बैल बनवतात. आता ह्याला इकडे पूजतील आणि हेच आपण घेऊन जाणार आहोत. हे जाताना आपण ओरडत जातो, म्हणजे समोरचे तिकडे आपले जिथून आपण आलो तिकडचे लोक आपल्या साथला प्रतिसाद देतात आणि आपण वाट शोधत शोधत जायचं.
त्यांची मानाची म्हणजे ती सारवाप्रमाणे ती सध्या जी सकाळपासून ती यजमान झाला होता तसं आता यजमानी भोग आणि हा तुझा नारळाचं फल आणि सुवर्णाचा गोळा मान्य करून घे.
दगड आहे बघ ती.
आता आता हातात डबल कबूतर टाकलेत ना, नंतर काय करा, हा टाका इंद्रायणी, टाका इंद्रायणी.
बासमती नंतर बासमती.
हा इथे, हा का इथे बांबू.
गेला का काय तिथे?
त्याला असा का पाय पकडलाय? पाय का अच्छा असं पकडायचा. लास्ट पहिल्यांदा गेलं मला हे नाही काहीच लक्षात नाही लहानपणीचं. तर बघितलं आपण बकऱ्याला धान्याभोवती फेरी मारवत आहेत त्याला कापण्याआधी, आणि अशा प्रकारे का पाय पकडलाय मलाही नाही माहिती, मी विचारलं पण पण त्यालाही नव्हतं माहिती. तर मित्रांनो बकरा कापून झालेला आहे आणि आपण जे धान्य जमा केलेलं होतं मगाशी ते आता गोण्यात भरून आपण घरी सोडणार आहोत. तर आता एक एक जण जातील. हे भाऊ आहेत माझे सगळे. हा बघा त्यातला एक आलाय आकाश, तो घेऊन जातोय.
पण वाळवण कोण नाही, एकट्याने उचलून घेतो.
कधी ना काम करणारा मुलगा आज काम करतोय.
त्याला पान, त्याला मार.
हातावर दे, हातावर दे. बाकी
तर तिकडे रक्ती बनत आहे. रक्ती हा प्रकार छान लागतो एकदम. जेव्हा आपण बकरा कापतो त्याच्यातून जे रक्त बाहेर येतं ते आपण एका ताटामध्ये जमा करतो. त्याला थोडा वेळ सेट होऊन द्यायचं आणि नंतर थोडंसं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये फ्राय करायचं मसाला आणि मीठ टाकून. खूप छान लागतं. थोडी काळसट वाटते, वेगळा म्हणजे दिसायला थोडी विचित्र वाटते, पण टेस्टला एकदम भारी लागते.
घरात ठेवून
सर्वांना द्या, सर्वांना.
दीदी मला ते पाजरते ना घरी न्यायचे.
घरी कुणाला?
काय पुन्हा तरी देते मी.
अरे द्या, अजून बनवून आहे ते चव्हाण दे.
अरे काय आपण मला दे, हे चावून दे मला.
आणले का धुवून ते?
काय बोलता बहिणी? हो ना, मग येईल ना आता.
दापोलीची, दापोली सासरवाडीची.
ही हम्म.
हो, बिर्याणी बनवलेली.
<laughs> ही पण येईल आता.
हे वजरीन पोटला मला नाही कळत, जरा हे बघू दे. हे काय?
ही वजडीच आहे पूर्ण, सगळं मिक्स करलाय, सगळं मिक्सच करून टाकलाय.
आणि हे काय? हे काय? आणि हे वेगळं शिजवायचं काय? ही हो, ही ना.
हो, म्हणजे अजून लागल काय बघा, घालून बघा.
काय
नको ग, जा- जास्त नको आता कोण आहे.
नाही, जरा शिजायला शिजायला पाहिजे ना.
हा थोडा थो हा थोडं जरा ते गरम पाणी आहे ना,
हा, थोडंसं टाका. आहे.
शिजायचं ना?
शिजायचं आहे.
हा, मग शिजू दे आधी.
उकळी पण नाही आली.
गरम पाणी आहे ना.
आता तर घातलाय.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. काही तुमच्या सूचना असतील त्याही कळवा. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.